चहा घेत आहोत, तुम्ही पण घ्या. साहिल, साहिल धुमाल.
भाई
भाई आहेस काय तू? हायला.
या चहा घ्या.
हो, मस्त आहे बघ.
सांडवलं त्यांनी.
चहा कशी झाली साहिल?
अजून पियालो पण नाही मित्र.
नाही काय? आपण मसल्याला थांबलो टपरीवरती.
असं सांगतो चहा कडक.
साहिल, समोसे कधी येत आहेत मागवलेले?
येतील मित्र.
हा.
गाडी पाहिजे हो, गाडीमध्ये गाडी नाही तर मजा नाही रे.
पण टेम्पो मध्ये मजा आहे का नाही पिकअप मध्ये?
मध्ये मजा.
मध्ये मजा आहे, पण थोडा स्पीकर पाहिजे होता. स्पीकर असता तर लय भारी.
स्पीकर ओम्या.
येतोय अलिबागवरून.
मग आदित्य, आपण किती वाजेपर्यंत पोहोचू?
10:30.
10:30.
सूरजला माहिती आहे का? ह्याला माहिती आहे तिथला.
तू पण माझ्यासारखा फर्स्ट टाइम चाललायस का जाऊन आलायस हमरापूरला?
आम्ही बुकिंग करून आलात ना. पाणी घे साहिल, पाणी मागवलेले समोसे येत आहेत.
धन्यवाद
आणि हे आमचे मंडळाचे पुढारी अक्षय VAIRAG.
समोसे.
आणि समोसे पण आलेले आहेत आपले.
आले खावा आता.
तर आपले समोसे पण आलेले आहेत. आणि ओम पहिले आपला तुटून पडलेला ADITYA VAIRAG, samosa कसा आहे?
एक नंबर.
समोसे चिकनचे नसतात.
ए, हा समोसे कशाला घेतले?
तर मित्रांनो, समोर बघू शकता वातावरण. आता आपण पोहोचलो आहोत माणगाव मध्ये. गपरे, तुला काय माहिती? माणगाव मध्ये जाव. साहिल कुठं आहोत? माणगाव मध्ये आहेत ना? मग हा काय येड्याला.
अरे माझा माणगाव 10 मिनिटं आता थोड्याच वेळात आपण आपला
गपरे.
एक 5 मिनिटात आपण माणगाव
कोकणातला
निसर्गरम्य वातावरण दाखव पहिले समोरचा. नैसर्गिक नाही, निसर्गरम्य.
निसर्गरम्य कोकणातला वातावरण आहे, आपण बघू शकतो आता.
आणि आपली लाल परी समोर येत आहे.
कुठं आहे?
आपली कोकणातली शान.
कोकणातली आन शान.
लाल परी नाही. लाल परी नाही रे.
लाल परी.
शिवशाही आहे, शिवशाही आहे.
ही कुठली असू दे, कोकणातल्या बस.
आणि डोळे झाकून झाकून करत
कोकणातल्या माणसाची शान.
रंगीरंगी डोळे घालून इको.
आणि डोळ्यातली जगमग गाडी इको.
सगळ्यांची आवडती लालपरी, सर्वांची आवडणारी कोकणातील लाल परी. हा, ओके. आपली सगळ्यांची फेवरेट सायकल, सायकल.
पावसात जायची मजाच वेगळी आहे.
वेगळी आहे. आणि बघू शकता भरपूर अतिशय भारी प्रमाणात पाऊस. आपण माणगाव मध्ये पोहोचलो आहोत आणि माणगाव मध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाऊस आहे आणि आपले मित्रमंडळी बघत आहेत, पावसाचा आनंद घेत आहेत. हा इथं झोपलेला आहे, हा बघत आहे.
काय सांगू बाई याला.
ओम रे ओम.
हा हा हा.
साहिल, आपल्या एक गणपती बाप्पावरनं गाणं बोल चांगला.
आपल्या बाप्पावरून पूर्ण गणेश.
सुवर्ण गणेश मंदिर
माहित तुमचे.
तो मध्ये मध्ये अडकू नको, मध्ये मध्ये बाप होते मागे.
पापी चोरट्यांनी केली होती मती, पापी चोरट्यांनी केली होती मती, आमचा चोरीला सोन्याचा गणपती,
आमचा चोरीला सोन्याचा गणपती, आमचा चोरीला सोन्याचा गणपती.
सोन्याचा गणपती, आमचा चोरीला सोन्याचा गणपती. दिव्यागरची पवित्र माती, तिथे प्रकटले गणपती,
तिथे प्रगटले गणपती, तिथे प्रगटले गणपती.
दिव्यागरची पवित्र माती, तिथे प्रगटले गणपती,
तिथे प्रगटले गणपती, तिथे प्रगटले गणपती.
विघ्न हरी तो मंगल मूर्ती, तो तर सोन्याचा श्री गणपती,
तो सोन्याचा श्री गणपती, तो सोन्याचा श्री गणपती.
तो सोन्याचा तो श्री गणपती.
त्याच्या कृपेने नव्हती कुणाची मती, त्याच्या कृपेने नव्हती कुणाची मती, आमचा चोरीला सोन्याचा गणपती,
चोरीला सोन्याचा गणपती, आमचा चोरीला सोन्याचा गणपती.
कडक तुम्ही देव पाहिलं का, तुम्ही देव पाहिलं का,
ए, तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का?
माझ्या भजनी बंधवानो, तुम्ही देव पाहिलं का,
ए, माझ्या भजनी बंधवानो, तुम्ही देव पाहिला का?
तुका म्हणे माता पिता, तुझ्या चरणी ठेवितो माझा,
ए, तुझ्या मने ममता पिता, तुझ्या चरणी ठेवितो माता.
ए तुका म्हणे माता पिता, तुझ्या चरणी ठेवितो माता,
हे माझ्या ए, तुका म्हणे माता पिता, तुझ्या चरणी ठेवितो माता.
ए तू देव पाहिलं का, तुम्ही देव पाहिलं का, तुम्ही देव पाहिलं का, तुम्ही देव पाहिलं का,
माझ्या
भजनी बंधवानो, तुम्ही देव पाहिलं का? माझ्या भजनी बंधवानो, तुम्ही देव पाहिलं का? त्याने सृष्टी केली निर्माण, असा आहे रे रे भगवान. त्याने सृष्टी केली निर्माण, असा आहे रे रो भगवान. माझ्या भजनी बंधवानो, देव पाहिलं का? माझ्या भजनी बंधवानो, तुम्ही देव पाहिलं का? त्याने भजन केले निर्माण,
त्यांनी सृष्टी केली निर्माण.
आहे भगवान निर्माण आहे तो भगवान.
माझ्या भजनी बंधवानो,
देव पाहिला का?
माझ्या भजन मंडळानो, तुम्ही देव पाहिलं का?
तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का?
तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का?
माझ्या भजनी बंधवानो,
तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बंधवानो, तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिलं का?
बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.
गणपती बाप्पा
मोरया.
तर मित्रांनो, बघू शकताय आज भरपूर पाऊस निघालेला आहे, पडतोय आणि एवढा पाऊस पडतोय की बघू शकताय तुम्ही, भरपूर प्रमाणात पाऊस पडत आहे. ओम वगैरे भिजलेले आहे तिकडे, बघू शकताय केसावरती पाणी, तिकडे टेम्पो मधून पाणी गलत आहे थोडाफार. हे बघा किती प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे
त्याच्यातून आम्ही गणपती आणायला निघालो.
आणि त्या पावसामधून आम्ही गणपती आणायला आलोय.
बघू शकता सगळे कंटाळलेले अवस्थेत, सगळ्यांना अपेक्षा कधी येतोय हमरापूर, कधी येतोय आणि आपल्या आपल्या बाप्पाला कधी बघतोय डोळ्या भरून पाहण्याची सगळ्यांची इच्छा. आणि ADITYA VAIRAG दुसऱ्यांदा येत आहे.
भरपूर पाऊस आहे आणि बघू शकता पूर्ण अंग वगैरे भिजलेला आहे आमचा. पाऊस बघू शकता, पाऊस दाखव किती आहे.
ते काय बारीक
भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे आणि बघू शकता गाडी आपली सर्व ओली चिंब झालेली आहे आणि आपल्याला आस आहे फक्त आपल्या बाप्पाला डोळे भरून बघण्याची.
मी फर्स्ट टाइम चाललोय हमरापूरला. फर्स्ट टाइम हमरापूरचे बाप्पा बुक केले. आता बघू आपण हमरापूरचे बाप्पा, गणपती बाप्पा. लवकरच आपण पोहोचणार आहात. थोड्याच वेळात आपण हमरापूरचा ब्लॉग घेऊ. सध्या तुम्ही पावसाचं वातावरण बघून घ्या.
आणि त्यामध्ये तुम्हाला रेल्वेचा निसर्गरम्य असा वातावरण दिसत असेल, बघू शकताय. साईडून आपल्या रेल्वे जात आहे. आणि भरपूर प्रमाणामध्ये पाऊस आहे, पण मी पकडून ठेवलेला आहे इथे, नाही तर पडलो तर वांदे होतील. साहिल मध्ये आपल्याला हसत आहे. ओके, तर मित्रांनो, मी तुम्हाला हमरापूरला पोहोचल्यानंतर परत एकदा हमरापूरचा कारखाना आपला दाखवतो. आपण कुठून कुठून मूर्ती बुक केली आपल्या बाप्पाची. ओके, तर चला बाय. बघू शकता आपले सूरज पाते विचारामध्ये आहेत की या एवढ्या पावसामधून आपण बाप्पाची मूर्ती कशी आणणार. सर्व पोरं नाराज झालेले आहेत एवढा पाऊस बघून. तरी पण आपण एन्जॉयमेंट करत ब्लॉग पुढे नेत राहू. मित्रांनो, हमरापूरला आपण पोचलेलो, पहिला कारखाना बघितलेला आहे आपण. तर आपण तिथं मूर्ती बुक नव्हती केलेली, म्हणून आम्ही पुढच्या कारखान्याला जात आहोत. तुम्हाला दाखवतो मी कोणती मूर्ती बुक केली आणि तो बाप्पा आपण आपल्या घरी घेऊन जाणार. ए इथं सूरज
आपल्या दोघांचं तिथं आहे.
मग या सूरज, हे बघू शकते बाप्पांच्या मूर्त्या.
पुढले पुढले उचल.
अरे साईडला येलेलं घेऊन आमचा इथं आहे.
आम्ही माझा कला केंद्र कुठे आपला कुठं आहे?
श्री गणेश कला केंद्र, अथर्व आर्ट्स, करण कला केंद्र बघू शकताय.
आता नाव काय?
माझं कुठं आहे? मला पण आठवत आहे.
त्या काय पावसाचं नाव असेल ना?
क्या बा, इथे इथे माझ्या पुनवी आहे.
सागर कला केंद्र. आणि हा बघू शकताय तुम्ही पुनवी आर्ट्स.
आणि आपला गणपती इथेच आहे. मी पहिल्यांदा आलोय, मला खूप आनंद होतोय.
चल आता उतर.
हे बाप्पाची नगरी पाहताना तुम्ही बघू शकता.
मला तर तुझी
आता आपण
तर मित्रांनो,
नवीन
सागर कला केंद्र कुठे आहे?
भरपूर पाऊस आहे, तरी पण आपण
सागर कला केंद्र कुठे आहे?
पुनवी आठ, पुनवी आठ, पुनवी आठ.
आपण
कुठं आहे?
हा?
तिकडे आहे.
हे आपले सूरज पाठी राहिले. चल तिथे चल,
इथून बघून येऊ शकतो आपले गणपती आहे तिथे. आणि व्लॉग मध्ये आपण परत एकदा
बंद आहे. तर मित्रांनो, आपण बुकिंग बंद आहे. पुनवी आर्ट्स जवळ आलेलो आहोत आणि कोण आहेत काय चेक. तर मित्रांनो, साहिल पाटेने पुनवी आर्ट्स मधून गणपती बुक केलेला होता, तर आपण बघू शकता आता.
नाही, माझ्या बाजूला आहे रे.
साहिल, बाप्पाची मूर्ती कशी आहे?
अजून बघितली नाही, पण याच मूर्त्या बघून मी सांगतो तुम्हाला, बाप्पाच्या मूर्ती आहेत त्या कुठल्याही कला केंद्रामध्ये टॉप लेवलच्या आहेत. कुठली मूर्ती घ्या, एक टॉप लेवलची. गोव्यात तू काय बोलशील मूर्तीबद्दल?
काय नाही मी पण फर्स्ट टाइम आलोय, पण हमरापूर ह्या काय बोलतात, गणेश मूर्तीचा माहेरघर आहे.
फर्स्ट टाइम आलोय मी, पण मला एक नंबर, एक नंबर.
पण बघूया आपण मूर्त्या कशा आहेत त्या.
पाऊस बघू शकताय बाहेर किती पडत आहे. समोर आपला सानवी आर्ट्स आहे. मित्रांनो, बघू शकते साहिल पाते यांनी मूर्ती ही बुक केली होती. साहिलला विचारू आपण मूर्ती कशी झाली.
मूर्ती बोलायला गेला तर ज्यांनी जशी सांगितली होती तशीच आपला सौरभ दादा पाटील आणि तशीच मूर्ती एकदम डिट्टो कॉपी तशीच बनवून दिले. तू बघू शकता कुठलीही मूर्ती कशा आहेत त्या.
मित्रांनो, इथं तुम्हाला जी पाहिजे ती मूर्ती तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल.
तुम्हाला
फक्त त्यांच्या इथं गर्दी असते, त्यामुळे त्यांना कॉन्टॅक्ट करायला भेटत नाही.
डायरेक्ट शॉपमध्ये येऊन व्हिजिट करा.
डायरेक्ट शॉपला त्यांच्या व्हिजिट करा. चला बाय बाय. आपण पुढचे ज्या मित्रांच्या मूर्ती आहेत त्या ठिकाणी जाऊ. मित्रांनो, बघू शकताय आपण सूरज पाते ह्याचा गणपती होता इथं गौरी आर्ट्स म्हणून, तर तिथं आपण आलो, पण तो अजून ओपन झालेला नाही. आता तरी पण वाजले 10:30, 10:30 वाजले तरी पण ते आलेले नाहीत.
हे सूरज त्याची मूर्ती तुम्ही बघू शकता.
आता त्यांना सूरज कॉल करत आहे, तोपर्यंत तुम्हाला मी मूर्त्या दाखवतो.
तोपर्यंत मी तुम्हाला थोडक्यात एकदम ब्रँडेड मूर्ती दाखवतो वर्क वाल्या.
हा कुठला आर्ट्स आहे? आरोही ना. तर मित्रांनो, आरोही आर्ट्सची कला बघू शकताय तुम्ही. सुबक अशा मूर्ती मिळतील. आणि श्रीवर्धनवरनं म्हणजे तुमच्या इथला आम्हाला ॲड्रेस समजला म्हणून तुमच्या इथं आला आम्ही. भारी मूर्ती आहे.
बाबा, रात्री किती वाजेपर्यंत काम करता तुम्ही? 3 म्हणजे नाईट मारून, आणि आता फक्त 3-4 तास झोप तुम्हाला बस.
सकाळी 10 वाजता. पण बाबांचं काम म्हणजे आखणी वगैरे एक नंबर आहे, भारी कलर मूर्तीला भारी आहे आणि सजवलेल्या मूर्ती पण एक नंबर आहे. साहिल भाईदेनी म्हणजे बुकिंग ही मूर्ती केलेली होती.
थोडासा वर्क बाकी आहे काय?
ते आपल्याला देत आहोत. तिकडे बघ साहिल काहीतरी
मला काही बोलू नको. हा हा, मी त्याला काय
साहिल भाईदेची मूर्तीचा थोडा वर्क बाकी आहे आणि आई आपल्याला वर्क करताना दिसते.
तुम्ही बघू शकता दादा हे नाईट मारून 7 वाजेपर्यंत, 7:30 वाजेपर्यंत काम करून फक्त 2 तास झोप घेऊन परत आपण आले आणि लगेच ते उठले.
आणि पुढच्या वर्षी त्यांना नक्की विजिट करा. गौरी आहे कला केंद्र आमरापूर.
पुढच्या वर्षी नक्की. दादाच्या मेहनतीला सल्यूट आहे.
ज्या अर्थाने तुम्ही गाणं केलंय त्या अर्थाने मी ही कविता लिहिली ती तुमच्या.
तर मित्रांनो, आज पाऊस जास्त असल्या कारणाने बघू शकता आम्ही दोघं चालत जात आहोत आणि आपल्या बाप्पांची मूर्ती आपण बुक केलेली आहे, ती आता थोड्याच वेळात आपण घेणार आहोत. तर आपले मित्रमंडळी सर्व पुढे आहेत, आपल्याला पुढे जायचं आहे. हे बघू शकता इथे सर्व गणपती कारखाने आहेत. तर मित्रांनो, आपल्या इथं पेंडे हातरण्याचं काम चालू आहे. पेंडे नाही, कोंडा ना रे, गाडीमध्ये गोंडा टाकत आहे. ते चटई घे साहिल, छत्री घे. एक दंत आई एकविरा. आपल्या सर्वांचे बऱ्याच जणांचे बाप्पा
मूर्ती बघ, ते हे पण काढता मूर्तीला बघ, मोठ्या मूर्तीला
ह्याच कारखान्यामध्ये आहेत. तर मित्रांनो, आपले गणपती आपण आतमध्ये गाडीमध्ये टाकत आहोत.
ते आणाय सांग काय उभा.
अरे हो, तो लावतोय ना.
साहिल धर रे.
हा सावकाश झालो
काय विषय नाही.
गाडी आहे म्हणजे ही वेगळी गाडी नाही.
सांगणार आहे
जास्त टेकून नको लावू.
माहिती आहे.
ड्रायव्हर हेवी आहे आपला. हा, रावड्या चला. म्हणून आम्ही आमचे विषय बरोबर आहे, चांगले विषय. हे तुमच्या चपला वाऱ्यावर पडल्या.
<laughs> ते चपला जाऊ दे रे, पहिले आपल्या मूर्त्या गेल्या पाहिजे काय भाऊ. आणि हा आपला ड्रायव्हर भाऊ जावले, आपल्याला एक नंबर आणलेला आहे त्यांनी मस्तपैकी. सकाळी आणि जाताना पण चौकात जाणार आहे.
हा आपला हे पाच मूर्त कसं आहे? हा मध्ये, हा मध्ये टाक आपल्याला नाही.
तर दक्षिणा देतो जास्त.
तो 50 वाढून देतो. हा इथे नाही. हा इथं 5 आहे. बघू. इथं 5 आहे. त्यानंतर जिल्ह्याला 2, जिल्ह्या
आपला स्वप्नील सोलकर यांची मूर्ती.
5 आहे.
माझ्या दोन.
आणि होमची आहे त्याची आहे 2. आता चारच मूर्त्या घ्यायच्या, 5 मूर्त्या घ्यायच्या राहिल्यात ना?
हा.
4 नाही ना, अजून किती?
ओम्या चौकात. तर मित्रांनो बघू शकताय अनिकेतची आणि ओम आणि हर्ष पाटील यांची आपण मूर्त इथं घेतलेली आहे. ओम बडजे, हर्ष पाटील आणि अनिकेत. ओम्या, तुझी मूर्त कशी वाटली तुला?
एकदम कडक,
एक नंबर.
एक नंबर.
सांगितलेली तशी भेटली ना?
एक नंबर.
तर मित्रांनो आपले बाप्पा हे पॅक झालेले आहेत आणि बघू शकताय बाहेर किती पाऊस आहे, भरपूर अतिशय प्रमाणामध्ये पाऊस आहे. तर पुढच्या वर्षी आपण ह्या दादाकडनंच गणपती बुक करणार आहोत. ओके,
दादा चल सगळ्यांनी
हा बघू शकता.
आपल्या आजचं नाव काय? सगळ्यांनी पुढल्या वर्षी नक्की भेट द्या आरोही कला केंद्र. प्रेमळ स्वभाव होता दादा, बोलणं एकदम प्रेमळ आणि शांत स्वभाव होता. चला इकडे थोडीशी एक मूर्ती बघूया.
तर मित्रांनो मूर्तीचे आखणी बघू शकताय तुम्ही, एकदम पद्धतशीर अशी.
काय धरून तुम्ही
आपले मूर्ती बघू शकताय, गाडीमध्ये आपण लोड केलेले आहेत आणि हे आमचे बसायचे वांदे झालेले आहेत. आणि त्यात पण आधीच 8 जण आमच्या पाठीशी होते की आम्ही पण येतोय म्हणून. बघू शकताय किती जागा आहे.
तरी आम्ही त्यांना घेऊन ना आलो, पण आम्ही आलो.
हा चला तर आपला व्लॉग इथं संपवत आहे.
इथे संपत नाही आता, आपल्या नाश्त्याच्या स्पॉट्स वर आपण जाणार आहोत.
थोडाफार, हा थोडाफार त्यामध्ये काय बदल होईल ब्लॉग मध्ये, नाहीतर मग इथं पण थांबू शकतोय.
हा, आपण आता थोड्या वेळात आपण नाश्त्याच्या स्पॉट वर.
चला गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो आपला नाश्ता थोडाफार केलाय, वडापाव खाल्ला आणि पाऊस बघू शकता किती भरपूर प्रमाणात पाऊस पडत आहे पाठीमागे. साहिल, पाऊस कसा आहे?
पाऊस मुसळधार आहे आता भाई, वाट लागली पावसाने, वाट लावून टाकलं.
म्हणजे तिकडचे ढगच दिसत नाही या प्रकारात पाऊस पडतोय, ढगच.
सगळं काय डोंगर नाही दिसत आहे, डोंगर.
तेच तर.
ते साईडला बाप्पा.
तर मित्रांनो आमच्यातले काही पोरं आलेत नाही, तर त्यांना एवढंच सांगणं आहे की बघू शकता आम्ही कशा प्रकारे उभा राहिलाय.
बाबा उदास झाले, उदास.
इथं उभा राहायला भेटत नाही, तरी पण बघा मूर्त्या आम्ही सेफली घरपर्यंत नेण्याचा प्रयत्न करत आहोत.
ह्या रथामध्ये उभे आहात.
तर मित्रांनो चला व्हिडिओ इथंच आपण थांबवतो. साहिल काय बोलायचं आहे काय?
नाही, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला वाढवा आणि आपल्या मित्र मैत्रिणांपर्यंत.
गेलं. <laughs>
कॉमेडी स्टार हो गया.
चला bye bye.
Bye bye guys. Ganpati Bappa.